तर पैशाचं नियोजन आणि फायनान्शियल प्लॅनिंग याचे पासिंग मार्क्सवालं जे सेक्शन आहे ते आपण बघतोय आणि हे अजून संपलेलं नाही आहे इमर्जन्सी फंडसोबत. तर इमर्जन्सी फंडसोबत अजून दोन महत्त्वाचे फॅक्टर आहेत. त्यामध्ये पहिला आहे मेडिक्लेम आणि दुसरा आहे टर्म इन्शुरन्स. हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे फॅक्टर आहेत आणि हे तीन फॅक्टर जेव्हा आपले कंप्लीट होतील तेव्हा आपण पैशाच्या नियोजनाचे किंवा पर्सनल फायनान्सचे पासिंग मार्क्स घेण्याच्या तयारीचे असू. आणि या पासिंग मार्क्सनंतर डिस्टिंक्शन कसं मिळवायचं, आउट ऑफ आउट मार्क्स कसे मिळवायचे हे आपण बघणार आहे. पण त्याआधी पासिंग मार्क्ससाठीचा जो सिलेबस आहे तो आपण बघूया. तर इमर्जन्सी फंड तर झाला एक प्रकार जिथे आपण कोणत्याही कंटिन्जन्सीसाठी स्वतःला तयार ठेवतो. इमर्जन्सी फंडचं सुद्धा एक क्वेश्चन आहे, ते म्हणजे मेडिक्लेम. मेडिक्लेम आणि टर्म इन्शुरन्स या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि इथं मी कोणत्याही प्रकारचं इन्शुरन्स प्रोडक्ट तुम्हाला विकायला आलेलो नाही आहे, सॉलिसिट करायला आलेलो नाही आहे. ते तुम्हाला डायरेक्टली विकण्याचं किंवा त्यातून कमिशन मिळवण्याचा असा आमचा कोणता उद्देशसुद्धा नाही आहे, ना माझा ना या प्लॅटफॉर्मचा. त्यामुळे पूर्ण एज्युकेशनच्या पर्पजने मी तुम्हाला या दोन्ही गोष्टी बेसिक पद्धतीने समजावून सांगणार आहे. तुम्हाला ते करायचं नाही करायचं हा तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण I would highly recommend it. तर जेव्हा आपण मेडिक्लेम म्हणतो तेव्हा काय, मेडिक्लेमबद्दल बरेचसा अवेअरनेस ऑलरेडी सगळीकडे आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला सांगेन की जेव्हा मेडिकल रिलेटेड किंवा हॉस्पिटल रिलेटेड खर्च होतात, मोठे खर्च होतात, तेव्हा आपल्याला एक खूप मोठा फायनान्शियल सेटबॅक बसू शकतो आपल्या फॅमिलीला. आणि आपले जे काही कॉर्पस बिल्ड झालेलं असेल, बरेचसे पैसे इन्व्हेस्ट केलेले असतील, हे सगळे पैसे मोठ्या प्रमाणात तिथे खर्च होऊन संपू शकतात. त्यामुळे आपल्याला ऑलरेडी इमोशनली आपण बॅकफूटवर असतोच, पण फायनान्शियलीसुद्धा बॅकफूटवरती येऊ शकतो. तर अशा वेळेला मेडिक्लेम आपल्याला फार मदत करतो. मेडिक्लेम मदत करतो म्हणजे कशा पद्धतीने, एक ठराविक इन्शुरन्सचा प्रीमियम आपल्याला दरवर्षी किंवा जे काही आपण टेन्युअर फिक्स करू तेव्हा आपल्याला भरायचा असतो आणि जेव्हा केव्हा गरज असेल अशा वेळेला इन्शुरन्स कंपनी आपला हॉस्पिटलचा खर्च उचलेल. मग आपला असेल, आपल्या वाईफचा असेल किंवा आपल्या आईवडिलांचा असेल, आपल्या मुलाबाळांचा असेल, हा खर्च इन्शुरन्स कंपनी करते. आणि हे मेडिक्लेमच्या पॉलिसीमध्ये खूप डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी लिहिलेल्या असतात की यामध्ये कोणते डिसिजेस कवर आहेत, यामध्ये कोणत्या पद्धतीचे खर्च कवर्ड आहेत आणि यामुळे तुम्हाला एक खूप चांगलं कुशन मिळतं. आणि अशा केसमध्ये जेव्हा आपण खूप इमोशनली ड्रेन्ड आउट झालेले असतो त्यावेळेला मेडिक्लेम एक खूप चांगला आधार बनून आपल्यासाठी येतं. आणि युजली जर तुम्ही टियर 1 टियर 2 सिटीमध्ये राहत असाल तर 10 ते 15 लाखाचा मेडिक्लेम इनफ असतो. जर तुम्ही टियर 2 टियर 3 टियर 4 सिटीमध्ये राहत असाल तर 5 लाखाच्या आसपासचा मेडिक्लेम कवर्ड घेणं हे ॲडवायझेबल आहे. आणि जर तुमचे पॅरेंट्स असतील ज्यांचं एज जास्त आहे, मोर दॅन 50, 55 और 60, अशा केसमध्ये मेडिक्लेमचा प्रीमियम थोडा हायर साईडला येऊ शकतो, पण it is a must. जर तो तुम्ही घेतलात म्हणजेच महिन्याला सॉरी वर्षाला जर तुम्ही 20 ते 25 हजार रुपयाची गुंतवणूक यामध्ये केली किंवा रिस्कचं कवर दिलं तर तुमचे 5 ते 10 लाख रुपयापर्यंतचा खर्च जेव्हा गरज असेल त्यावेळेला तो येऊ शकतो.
त्यावेळेला इन्शुरन्स कंपनी कामाला येऊ शकते. एखादा चांगला इन्शुरन्स ॲडवायझर बघून किंवा एखादी चांगली इन्शुरन्सची साईट बघून तुम्ही स्वतःचा मेडिक्लेम, स्वतःच्या फॅमिलीचा मेडिक्लेम करू शकता. यामध्ये बरेचसे इन डेप्थ पॉईंटसुद्धा असू शकतील की काही ठराविक डिसिजेस कवर होतात, काही ठराविक कवर होत नाहीत. या सगळ्याची पूर्ण माहिती घ्या, स्कीम पूर्ण समजून घ्या आणि त्यानंतर तुमचा मेडिक्लेम सुरू करा. पण आपण जेव्हा personal finance बद्दल बोलतो आहे तेव्हा मेडिक्लेम हा इमर्जन्सी फंड जेवढा महत्त्वाचा आहे तेवढाच मेडिक्लेमसुद्धा गरजेचा आहे. आणि जर मेडिक्लेम वेल इन प्लेस असेल तर अशा केसमध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला इमर्जन्सी फंड वापरण्याचीसुद्धा गरज लागत नाही. त्यामुळे तो आपल्यासाठी खूप चांगला कम्फर्टिंग फॅक्टर असू शकतो. आणि टेंटेटिव्ह प्रीमियम जर म्हणालो आपण तर 10 लाखाच्या आसपासचा जर मेडिक्लेम आहे फॉर the age around 30, ज्यांचा एज 30 आहे त्याच्या आसपास, तर तो 10 ते 15 हजारच्या आसपास कुठेतरी येऊ शकतो. ज्या पद्धतीने तुम्ही फॅसिलिटी घ्याल त्या पद्धतीने स्टार हेल्थ किंवा इतर ज्या कंपनीज आहेत त्या पद्धतीने तुम्ही तो ठरवू शकता. जर तुम्ही एज जास्त असणारे तुमचे पॅरेंट्स असतील किंवा इन लॉज असतील यांच्यासाठी मेडिक्लेमचा विचार करत असाल तर त्या केसमध्ये मेडिक्लेम थोडा हायर साईडला येऊ शकतो. 5 ते 10 लाख किंवा 15 लाखाच्या कव्हरसाठी जवळजवळ आई प्लस वडील अशा दोघांचा मिळून 40,000 रुपयाच्या आसपास मेडिक्लेमचा खर्च वर्षाला येऊ शकतो. पण हा खूप गरजेचा आहे आणि हा आपल्याला आपला जो इमर्जन्सी फंड आहे यापासून वेगळा ठेवायचा आहे. म्हणजे आपण जो 6 लाख किंवा 12 लाखाचा 3 लाखाचा इमर्जन्सी फंड डिस्कस केला हा कम्प्लिटली वेगळा असणार आहे आणि ओव्हर अँड अबोव that आपल्याला मेडिक्लेमचा कवर असणार आहे.